पुरुषोत्तम रामाच्या मंगल अक्षता दक्षिण काशी पैठण येथे गाव प्रदक्षिणाई कलश मिरवणूक सोहळा उत्साहात संपन्न झाला. शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिरात कलशाची विधिवत पूजा करून कलश मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या मंडपातील दृश्यनयन रम्य, संगीतमय आध्यात्मिक वातावरण, वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी संत मंडळी सह सर्व पैठणवासियांनी टाळ मृदुंगाच्या गजरात रामनामाचा गजर करत सहभाग घेतला. अशा पवित्र सोहळ्यात चाणक्य विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांनी राम, सीता, लक्ष्मण, हनुमान, लव, कुश या वेशात सहभाग घेत पैठणवासियांना श्रीरामाच्या आठवणी ताज्या केल्या. जागोजागी प्रभू राम श्रीरामाचे ध्वज घेऊन रामनाम गजर केला. महिला भगिनी देखील कलश घेऊन नृत्य फुगडीचा आनंद घेतला. पैठण येथील वारकरी संप्रदायाचे जवळपास चारशे विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. कलश मिरवणूक बाहेरीलनाथ मंदिर, खंडोबा मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बस स्टॉप, महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भाजी मार्केट, गजाचा मारुती या मार्गावर मोठ्या प्र संख्येने नागरिकांनी रांगोळी सडा करत या मिरवणुकीचे स्वागत केले. मोठ्या प्रमाणात पुष्पवर्षाव पुष्पवर्षाव करण्यात आला होता. राम मंदिर येथे श्रीरामांची आरती करण्यात आली. भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये वारकरी संप्रदाय, माहेश्वरी मंडळ, संस्कृती संवर्धन, महाराणा प्रताप मंडळ, गणेश मंडळे, सकल राम भक्तांनी उत्साहाने सहभाग नोंदवला.
गुलामी के कलंक.